जणी म्हणे नामदेवाला बोला अभंग जणी म्हणे नामदेवाला बोला अभंग नामदेव कीर्तन रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन रे देवाण पांडुरंग नदीवाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार नदी वाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार प्रपंचाचा काला करुणी तुडविले बाळ प्रपंचाचा काला करुणी तुडविले बाळ जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग नामदेव कीर्तन करी देवा नाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी देवा नाचे पांडुरंग मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर चौघे भाऊ जेवायाला एकाच ताटावर चौघे भाऊ जेवायाला एकाच तटावर जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करीर देवानाचे पांडुरंग तुकारा कीर्तन केले पंढरपुरात तुकाराम कीर्तन केले पंढरपुरात तुकारा मला आले विमान गेले वैकुंठात तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग नामदेव कीर्तन रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग